लिंगायत हा स्वतंत्र धर्म आहे, कालही होता, आजही आहे, उद्याही राहणार असल्याचा दावा लिंगायत समाज अभ्यासकांनी केला. लिंगायत समुदायाला हिंदू धर्माचा हिस्सा म्हणू नका हे जातीय सर्वेक्षणातून समोर आल्यानंतर महाराष्ट्रातील लिंगायत समाजाच्या हालचालींमध्ये वाढ झाली आहे. महाराष्ट्रात प्रामुख्यानं कोल्हापूर, सांगली, solapur, लातूर, नांदेड या सीमावर्ती भागात लिंगायत समाज विखुरलेला आहे. राज्यात येणाऱ्या सर्वेक्षणात लिंगायत म्हणून लिहा असा ठराव लिंगायत समाजातील शिखर संस्थांनी केला. लिंगायत धर्मासाठी राज्यात भविष्यात आणखी लढा तीव्र होण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. तर याविषयी लिंगायत समाजाचा अभ्यासक चन्नवीर भद्रेश्वर मठ यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
लिंगायत समुदायाची स्वतंत्र धर्माची मागणी पुन्हा एकदा जोर धरताना आपल्याला दिसून येते. कर्नाटकात एक सर्वेक्षण झाला, त्याच्यातून देखील ही माहिती समोर आलेली आहे. या संदर्भातच आपल्यासोबत बोलण्यासाठी लिंगायत समाजाचे अभ्यासक चन्नवीर सर आपल्यासोबत आहेत. सर, कर्नाटकातून देखील अशी माहिती सर्वेच्या माध्यमातून समोर आलेली आहे, कशा पद्धतीने याकडे आपण पाहताय?
लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे, ते कालही होतं, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे, भविष्यातही राहणार आहे. 1901च्या पहिल्या जनगणनेमध्ये लिंगायताचा उल्लेख तत्कालीन ब्रिटिश सरकारनं स्वतंत्र धर्म म्हणून केला होता. स्वतंत्र धर्म कॅटेगरी होती त्याला, जसं आपल्या शीख धर्म आहे आणि जैन धर्म आहे. नंतरच्या काळात काय झालं की शीख आणि जैन धर्माला स्वतंत्र धर्माचा मान्यता मिळाली आणि ते जैन अल्पसंख्य म्हणून गणले जाऊ लागले. लिंगायतांची मागणी, लिंगायतांचा लढा तेव्हापासूनच होता. कालओघात ती हिंदू या कॅटेगरीच्या खाली म्हणजे हिंदू हा धर्म लिंगायत त्याचा पंथ किंवा सब कास्ट म्हणून, जाती म्हणूनच आपण त्याचा उल्लेख व्हायला आहे, हे चुकीचं आहे. आमची मागणी आहे की लिंगायत स्वतंत्र धर्म मिळावा. आता काय झालं, लिंगायतांच्या ज्या काही शिखर संस्था आहेत, जागतिक लिंगायत महासभा असेल, वीरशैव महासभा असेल, त्यांनी ठराव केलाय होणाऱ्या जनगणनेमध्ये तुमच्या घरी जो कोणी येईल जनगणनेला तुम्ही लिंगायत म्हणून लिहा, जेणेकरून आपल्याला आपली संख्या क्लिअर होईल. आणि कर्नाटक सरकारनं या निवडणुकामध्ये त्यांनी ती म्हणजे ज्यांनी मागणी केली ते सध्याच्या सरकारमध्ये असलेले एक मंत्री आहेत ईश्वर खंड्रे, त्यांनी मागणी केली आहे की लिंगायतांनी तुमच्याकडे येणाऱ्या नोंदी घेणाऱ्यांना मी लिंगायत स्वतंत्र लिंगायत म्हणून द्या, रादर दॅन वीरशैव म्हणू नका किंवा हिंदू म्हणू नका. ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे.
कुठेतरी आता महाराष्ट्रात येणाऱ्या काळात यासाठी लढा आणखी तीव्र होईल असं वाटतंय?
नाही, हा लढा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहील. जिथे जिथे लिंगायत आहेत ते लोक लढा करतीलच.
कॅमेरामॅन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, Zee 24 Taas, Solapur.